तर काय गेलं बघू शकता, अशा गाड्या लागल्या त्या, अशा आली ट्रेन, ही आपली गाडी. नमस्कार मंडळी, मी Nagesh Mali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आहे सध्या मिरजेत, मिरजेत एम I D सीत आहे. गाडी घेऊन आलतो, महागाडी. आणि क मी आणल्या मक्का. आणि क इथं पट्ट पाच वाजता आलतो आणि काल मक्का भरली, काल दुपारी दोन तीन वाजता काय मक्का भरली, मक्का भरली नंतर थांबलो आणि पाट्ट उठून आलो आणि आता आलो कंपनीत. मिरजेत एम I D सीत आहे. कंपनी दाखवतो, व्ही आर के म्हणून कंपनी आहे आणि त्यात ए सी फिट्स म्हणून आज काय त्याचं नाव आहे. म्हणजे जिथं गाडी खाली व्हायची आहे ना त्यात ह्या ह्यात काय कंपन्यात दोन आहेत त्या, म्हणजे मेन नाव आहे ते व्ही आर के आणि आत काय आहे वाटतं वेगळं. तर इथं पाच चार पाच वाजता आलतो, तिथं येऊन थांबलो. आणि का आमची गाडी मक्काची आहे आणि काय तर ही मागची जी टाटा एसी आहे त्या त्या केमिकल आहे वाटतं, ते काय विषय सोडा. आणि का आता दहा वाजलेच, अकरा वाजेपर्यंत गाडी खाली करतो म्हणलेत. मग काय होते बघायचं. मग अकरा वाजता गाडी खाली झाली का जाऊन गाडी भरायची, म्हणजे भरतो म्हटलेत. ट्रान्सपोर्टवाला फोन केला होता, ट्रान्सपोर्ट असतो ना त्याला, त्याला फोन केला होता, ते भरेल. आणि जर भरली तर आणि संध्याकाळी घरी जातोय जातला. व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आत्तापासून रोज ब्लॉग येतील, कारण दहा अडचण त्यामुळे ब्लॉग टाकला नाही रेग्युलर, पण आत्तापासून येतील रेग्युलर, त्याचा काही विषय नाही. आणि केव्हा दीपावलीच्या अगोदर टाकला होता, आता दीपावली झाल्यावर आणि दीपावली होऊन आता आज आठ पंधरा दिवस झालं, त्यात काही विषयच नाही. तर बघा, आणि आजचा दिवस कसा काय होतोय ते तुमच्या कसा काय तुमच्यासोबत शेअर करतो आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघूया काय काय होते ते. काय वाटते तर आत्ता बघा सॅम्पल काढलं आपलं आणि सॅम्पल काढलं म्हटलं माहूचे जास्त आहे, म्हणजे पाणी जास्त आहे म्हणतो ते. तर बघूया, शक्यतो करून खाली होईल असं म्हटले, तरी पण काय सांगता येत नाही. आणि त्यात काय विषय झाला होता, जे काय तर पोते सत्तर किलोच्या आत पाहिजे ते म्हण, पण जे मी आणले ते सत्तर किलोच्या वर आहेत, म्हणजे काय एकाहत्तर आहेत, काय बहात्तर आहेत, काय पंच्याहत्तर आहेत आणि काय साठ पासष्ट आहेत त्या हिशोबान. आणि जर सत्तर किलोच्या वर असले त्याला काय तर पैसे एक्स्ट्रा द्यायचे आहेत मग काय पार्टमेंट जाऊन काय होईल ते आपलं काय. तर बघूया, आता सॅम्पल काढले, मग ते सॅम्पल पास झालं तर गाडी होईल खाली किंवा नाही होईल खाली, त्याचा काही विषय नाही. तर पण बघू, असं शक्यता वाटते होईल खाली, तरी पण हे अर्ध्या पाऊण तास सांगतो म्हटलेत. बघू काय होते, व्हिडिओ कंटिन्यू करा बघू. फायनल सॅम्पल पास झालं आणि गाडी आत घ्या म्हटलेत, गाडी काट्यावर घ्या म्हटलेत, गाडी रेस करतो आणि एक गाडी आत लावायची, एका तासात गाडी खाली होत्या, विषय संपला.
फायनली का गाडी खाली झाली. आणि एक तुम्ही जे आत्ता ही बघितला व्हिडिओ, तर म्हणजे गाडी कशी होत्या खाली किंवा काय होतं, तर इथं पेंड आणि एक कोंबडीचं खाद्य होते तयार. आणि इथं काय तर दोन आहेत त्या कंपनी, एक एस ई म्हणून आणि एक व्ही आर के. आणि आपली जी गाडी खाली तर झाली गोळी पेंड होत्या तयार आणि ती अशी असते बघा. तर मग असं झाले, मग आता गाडी खाली झाली, मग आता पोत वगैरे सगळं घेतले. आणि एक आता आपल्याला सांगलीच्या मार्केट यार्डात तिथून काय तर बारा टन माल आहे जतचा, जतचा किंवा खोजनवाडीचा असं काय हाय माल, पण हाय माल एवढं नक्की आहे. तर आता इथून मार्केट यार्ड काय तर नऊ किलोमीटर दाखवाले. आता कुपाडवरून जातो, कारण सांगलीवरनं म्हणजे मिरज सांगली रोडला जायला इथं काय रोड चांगला आहे, पण काय होतंय turn ते स्पीड ब्रेकर एवढं जास्त आहे, त्यामुळं कुपाडवरून जातो, जाते लगेच.
Head west, then turn left.
काय टॉपिक वगैरे आहे पण जास्त नाही, आणि रोड अगदी दादा हा व्यवस्थित काय, त्यामुळे काय अडचण येत नाही. चला आता जातो डायरेक्ट सांगली मार्केट यार्डात भेटतो. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला डायरेक्ट जाऊया सांगली मार्केट यार्डात. काय झाला, सांगलीच्या मार्केट यार्डात आलो, इथं आलो लगेच माल निघाला, माल निघाला खोजनवाडीचा, बारा टन एरिया आहे. मग डायरेक्ट जर घेतलो तर बेटी घेतली ना. आता आलो काटा करायला, ते काटा बा काटा दिवस आणि धक्क्याला धक्क्याला गाडी खचून एक वीस मिनिटात गाडी लोड होत्या. किती पण असते पंधरा म्हणजे पंधरा टन असते नाही का वीस टन असते गाडी, करायचं जायचं काटा करायचा, विषय संपला. आता तेवढी पुढे पिकअप आहे, झालं झालं, मग डायरेक्ट भेटू धक्क्यावर. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर बाय. तर फायनली आलो धक्क्याला आणि धक्का रेल्वेचा तो हे दिसतोय ना, तर हे ना डबा ह्यात नाही आता आले सिमेंट, पण आता काय ते एरिया एरिया साखर आलं वाटतं, त्या साईडला जो आला आहे आणि इकडे जो आला आहे. आता माझ्या हातात बिल आहे, तर मला बिल आणतो जाऊन आणि मग आपली गाडी भरणार. तर एकदा आलतो मागच्या वेळी, त्यावेळी व्हिडिओ केला नाही, आता म्हटलं करा व्हिडिओ आणि तुम्हाला सगळं काय दाखवतो. चालू तिकडं, हे असते ऑफिस, आणायला बिल.
व्हिडिओ कंटिन्यू करा आणि बघा कसं काय असते. ज्यांना माहीत नाही त्यांना कळतं आणि ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत नाही काय विषय. तर आपली गाडी त्या आहे समोर दिसतं, गाडी लावल्या. आणि ही जी आलती ट्रेन ही आणली होती एरिया आणि त्याच्या पुढे आले ट्रेन ते साखर आणली होती. आपला काय एरिया त्यात काय विषय नाही. आणि इकडं साईडला स्टेशन आहे तेवढं छोटंसं. आणि हो का या सगळं एवढं काय काम चालू आहे. आणि असं धक्का लागतोय म्हणजे इथे फक्त तुम्हाला म्हणजे कसं होते त्यात माल येतोय कसा आणि गाडी कशी भरते तेवढं दाखवलं का विषय संपला. व्हिडिओ कंटिन्यू करा, कंटिन्यू कंटिन्यू करा. त्यात काय बघू शकता अशा गाड्या लागल्या त्या, अशा आली ट्रेन. ही आपली गाडी हवाय सगळं पाक त्या कडपर्यंत दिसते का. आता आपला नंबर येईल का काय माहीत नाही. तर ज्येष्ठ एक गाडीत बसलो होतो, एक तो मित्र भेटला. मित्र म्हणजे माझा क्लासमेट आहे, पाचवी ते दहावीपर्यंत माझ्या संग होता आणि तो इथं हमाली करते आणि मी ड्रायव्हर, त्यात काय विषय नाही. आणि काय झालं, येऊन थांबलो तर त्याला तो कुठून गाडी दिसली, त्यानं फोन केला आणि म्हणलं जाऊ चहा पिऊ. मी पण गेलो चहा प्यायला. मग मागच्या वेळी पण आलतो तो चहा मी पाजला होता आणि आता चहा तो पाजला, येऊन चहा प्याला आणि येऊन बसलो गाडीत. आणि काय मी जिथं लावल्या गाडी त्याच्या गाड्या साखरेच्या यायच्या म्हण, ठीक आहे. आणि मला त्या गाडी त्या त्या साईडला न्यायची कारण त्याकडे गाडी लागते एरियाच्या म्हण, तर त्याकडे गाडी न्यायची बघायचं कसं काय होते ते. आणि आता हमाल जे आहे ते कमीत कमी दोनशे तीनशे हमाल आहे ते आणि ते सगळे आपल्याकडले आहेत. आपल्याकडे म्हणजे जत तालुका आणि कवठे महांकाळ तालुक्याचे काही सगळे हमाल आहेत, त्यामुळे काय विषय नाही. सगळे आपल्याकडे Bihari U P U P M P बिहारीचे एक सुद्धा हमाल नाही तर सगळे आपल्याकडचे आहेत हमाल, त्यामुळे काय विषय नाही. आणि आपण गाडीला लावतो पलीकडं, कारण इथं गाडी चुकीची लागली आपली, त्यामुळे गाडी त्या यासाठी लावायची. व्हिडिओ कंटिन्यू करा. एरिया भरला आहे आणि त्या अजून काय दहा बॅगा काय ते आवडत पावडर तेवढी टाकायचे, मग आपलं काम झालं. आता गाडी तिकडे नाही पलीकड त्या तिकडं व्हिडिओ कंटिन्यू करा बघ कसं काय.